लोकसभा निवडणूक आणि मतदानाची टक्केवारी यावरून सध्या मोठं राजकारण सुरू आहे. वाढलेल्या किंवा घटलेल्या मतदानाचा कुणाला फायदा आणि कुणाला तोटा याचे अंदाज बांधले जात आहेत. नवनवीन माहिती अपडेट होतीये. आता सध्या जी माहिती समोर आली आहे त्यावरच आम्ही हा व्हिडिओ केलेला आहे. ती माहिती अशी आहे की लोकसभा निवडणुकीत राज्यातल्या जवळपास एकोणतीस मंत्र्यांपैकी दहा मंत्र्यांच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत मतदान घटलंय. तर एकोणीस मंत्र्यांच्या मतदारसंघांमधला मतदानाचा टक्का मात्र वाढलेला आहे. कोणकोणते मंत्री आहेत ज्यांच्या मतदारसंघात कमी आणि जास्त मतदान मागच्या तुलनेत झालंय, विभागवार आढावा घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीसाठीचं राज्यातलं मतदान पूर्ण झालेलं आहे. आता वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. मतदान झाल्याच्या नंतर तिथली आकडेवारी आणि त्यावरून अनेकांच्या कल्पनाशक्तीला धुमारे फुटले. विजय आपलाच होणार हे सर्वच राजकीय पक्ष सांगतायत खरं, पण प्रत्यक्षात काय स्थिती आहे ते देखील पाहायला हवं. जी आकडेवारी समोर आलेली आहे ती काहींसाठी धक्कादायक आहे. जसं मी मघाशी म्हटलं, ज्यांच्या मतदारसंघात मतदान कमी झाले त्यात जवळपास एकोणतीस मंत्र्यांचा समावेश आहे. आश्चर्य म्हणजे ज्यांच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये कमी मतदान झालं त्यांच्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देखील समावेश आहे. ज्या मंत्र्यांच्या विधानसभा मतदारसंघात मतदान वाढलं त्यात वरच्या स्थानी कोण असतील? रवींद्र चव्हाण हे त्यामध्ये टॉपवरती आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार, छगन भुजबळ, डॉक्टर विजयकुमार गावित हे जास्त मतदान झालेल्या मतदारसंघात वरच्या स्थानी आहेत. मतदानाचा टक्का घसरलेल्या मंत्र्यांमध्ये मोठी नावं आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं दिलीप वळसे पाटील, मंगल प्रभात लोढा, राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, अतुल सावे यांचा तर पहिल्या पाच जणांमध्ये समावेश आहे. नंदुरबारमध्ये डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या डॉक्टर हिना गावित या भाजपाच्या उमेदवार आहेत. विखे पाटील यांचे पुत्र डॉक्टर सुजय विखे हे अहमदनगरमधून लढतायत. कोणकोणत्या मंत्र्यांच्या मतदारसंघात मागच्या तुलनेत कमी मतदान झालं? टक्केवारीच्या स्वरूपात एक नजर टाकूयात. ग्राफिक्स बघा. मंत्री विधानसभा मतदारसंघ आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेत घटलेला टक्का अशी ही आकडेवारी तुम्ही बघताय. त्यामध्ये पहिलं आहे देवेंद्र फडणवीस, दक्षिण पश्चिम नागपूर आणि टक्केवारी आहे शून्य पूर्णांक पंच्याऐंशी. त्यानंतर अजित पवार बारामती शून्य पूर्णांक सहासष्ट, दिलीप वळसे पाटील आंबेगाव सात पूर्णांक अठरा टक्के. त्यानंतर मंगल प्रभात लोढा मलबार हिल चार पूर्णांक तेहतीस. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील शिर्डी तीन पूर्णांक तीन टक्के. उदय सामंत रत्नागिरी दोन पूर्णांक चोवीस टक्के. अतुल सावे औरंगाबाद पूर्व एक पूर्णांक एकोणसत्तर टक्के. आदिती तटकरे श्रीवर्धन शून्य पूर्णांक अडतीस टक्के. तानाजी सावंत परांडा शून्य पूर्णांक एकोणीस टक्के आणि धर्मराव बाबा आत्राम अहेरी आणि त्यांची टक्केवारी आहे शून्य पूर्णांक एक टक्के. आता ज्यांच्या मतदारसंघात मतांचा टक्का दोन हजार एकोणीसच्या तुलनेत वाढला त्यांची देखील नावं बघूयात. ग्राफिक्स बघा. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि त्यांचा मतदारसंघ आहे कोपरी पाचपाखाडी आणि मतदान वाढलेलं आहे पाच पूर्णांक अकरा टक्के. त्यानंतर रवींद्र चव्हाण डोंबिवली सर्वात जास्त टक्केवारी आहे नऊ पूर्णांक छप्पन्न टक्के. त्यानंतर अब्दुल सत्तार सिल्लोड पाच पूर्णांक एकोणऐंशी. त्यानंतर छगन भुजबळ येवला चार पूर्णांक चार टक्के. डॉक्टर विजयकुमार गावित नंदुरबार चार पूर्णांक एकतीस टक्के. धनंजय मुंडे परळी चार पूर्णांक अठ्ठावीस टक्के. सुधीर मुनगंटीवार बल्लारपूर चार पूर्णांक सव्वीस टक्के. अनिल पाटील अमळनेर दोन पूर्णांक बासष्ट टक्के. गुलाबराव पाटील जळगाव ग्रामीण दोन पूर्णांक चोवीस टक्के. चंद्रकांत पाटील कोथरूड पुणे दोन पूर्णांक अठरा टक्के. संजय राठोड दिग्रस यवतमाळ दोन पूर्णांक नऊ टक्के. संजय बनसोडे उदगीर लातूर दोन पूर्णांक एक टक्के. दादा भुसे मालेगाव नाशिक आणि त्यांची टक्केवारी आहे दोन टक्के. संदीपान भुमरे पैठण औरंगाबाद म्हणजेच आत्ताचं संभाजीनगर इथला हा मतदारसंघ आहे एक पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के. दीपक केसरकर सावंतवाडी त्यांची टक्केवारी आहे एक पूर्णांक सोळा. शंभूराज देसाई पाटण शून्य पूर्णांक त्र्याहत्तर टक्के. सुरेश खाडे मिरज शून्य पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के. हसन मुश्रीफ कागल शून्य पूर्णांक त्रेचाळीस टक्के आणि गिरीश महाजन जामनेर शून्य पूर्णांक एकवीस टक्के. वाढलेल्या टक्केवारीचे मतदारसंघ पाहिले तर ते पहिल्यापासूनच चर्चेत होते असं लक्षात येतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ असेल किंवा मग बीड मतदारसंघ असेल, इथे तर धनंजय मुंडे आणि त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांनी एकत्र आल्याच्या नंतर मोठी वातावरण निर्मिती केली होती. तर तिकडे चंद्रपूर मतदारसंघ देखील चर्चेत होता. खरं तर इथून सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभा लढवण्याची इच्छाच नव्हती, पण पक्षादेश मानत त्यांनी उमेदवारी घेतली आणि आपला प्रचार देखील सुरू केला. त्यांच्या बल्लारपूर मतदारसंघात मागच्या वेळेपेक्षा यावेळी मतदान वाढलेलं आहे.
हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.